गोष्टींची इच्छा करणं ही आसक्ती झाली आणि त्याची इच्छा नसणं म्हणजे आता एखादा विरक्त पुरुष आहे म्हणजे तो जेवतच नाही का? जेवतो, पण जेवताना देखील लक्षात असतं शरीराला काय पाहिजे, या या गोष्टी आवश्यक आहेत, ठीक आहे, तेवढ्या घेतो. सबंध दिवसामध्ये किती लागतं, एवढं एवढं लागतं, हे सबंध दिवसात तेवढ्या गोष्टी शरीराला देणं बरोबर आहे. शरीराला वस्त्र पाहिजे, ते वस्त्रसुद्धा जे काय आपल्याला काम करायचं असेल कुठं, ते जसं म्हणतात तसं ऑफिसला जाताना कलेक्टरनी पंचा नेसून जायला पाहिजे असं नाही, त्या तुमच्या ठिकाणी तुमच्या ह्याला जे योग्य कपडे असतील ते घालून तुम्ही जायचं, फाटकं घालून जायला पाहिजे असं नाही, पण तेवढंच. एकदा ते कपडे केले की पुन्हा त्या कपड्याकडे लक्ष जाता कामा नये. ते असं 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 करायला लागले की समजावं की तो आता त्याच्या नादी लागला, असं नाही. व्यवस्थित राहणं, व्यवस्थित खाणं हे अपेक्षित आहे, पण वैराग्याचा अर्थ त्या सगळ्या गोष्टीची आतमध्ये दखल हे एवढंच त्याचं महत्त्व आहे, याच्यापेक्षा जास्त नाही. गाडीत वापरलं तरी गाडी अशी पाहिजे की मला कामासाठी गाडी वापरायची म्हणून, त्या गाडीत जीव अडकलेला उपयोगी नाही. ही गाडी जशी आपण वापरतो पण आपण गाडी नसतो, तसं देह मनबुद्धी वापरायची आहे पण आपण ते नाही असा बोध पक्का ठेवायचा. देहाला वापरायचं, आता मला बोलायचं आहे, आता बोलायचं आहे म्हटल्यानंतर मी उठणार, बोलणार काय, पण बोलून झालं की देहाला बाजूला ठेवता येत नाही म्हणून ते आपल्याबरोबर असतं, पण आपण पुन्हा शांत बसलो की देहापासून अलिप्त. ही सवय करायला पाहिजे. प्रत्येक कामं करत असताना सुद्धा सारखं मनालाही शिकवलं पाहिजे. काम संपलं, आता 2 मिनिटं बसायचं की त्या देहापासून मनापासून मी पूर्ण अलिप्त आहे, माझा त्याच्याशी काही संबंध नाही. पेन घेतलं, पेन्सिल घेतली, चष्मा घेतला, स्वरूपानंद नेहमी म्हणायचे घड्याळ, चष्मा, सगळ्या गोष्टी आपण वापरतो, पण वापरून झाले की बाजूला ठेवतो. तसं आपलं देह मनोबुद्धी वापरून झाली की ती बाजूला ठेवली पाहिजे, झालं काम त्याचं. आणि मग एकदम 5 मिनिटं, मी आता कालच कुणाला तरी स्वामीजी सुद्धा प्रवचन करून आले, त्यावेळेला लक्षात घ्या तुम्ही, ही स्थिती आहे, कळती का बघा तुम्हाला. ते जेव्हा केलं जात असतं, सांगितलं जात असतं, बोललं जात असतं, तेव्हा अशी जी व्यक्ती असते भगवंताशी एकरूप झालेली, त्यावेळेला ती व्यक्ती बोलत असताना देखील तिच्या देहाच्या माध्यमातून तोच बोलत असतो. त्याचा देह ते वापरत असतात त्या कामासाठी, लक्षात आलं. आणि त्यामुळे ते काम करून झाल्यावर आपण जसे दिवा झाला काम बंद करतो, तसं ते काम झाल्यानंतर तो देह जो असतो त्या देहाला जी विश्रांती पाहिजे असती त्यावेळेला तो शांत, स्वामी देखील आले की म्हणायचे आता कुणी माझ्याशी बोलू नका, ते शांत येऊन नुसते पडायचे. त्यावेळेला तो देह जवळ असायचा पण देहापासून ते दूर असायचे. अशी एक स्थिती आहे.
ती स्थिती आपल्याला मिळवता आली पाहिजे. वापरला देह, झालं, झाल्यानंतर पुन्हा येऊन पडलं की आता देहाचा काही संबंध नाही, मी त्या देहापासून जे काही बोललो असेल, केलं असेल, हे असेल, त्यांनी करून घेतलेलं आहे, झालं काम, आता मी शांत माझ्या ठिकाणी आहे, बस, काही कोणा जगाचा संबंध नाही. पुन्हा त्याच्यावर चर्चा नाही, हे नाही, काय हो मी बोललो ते बरोबर झालं. आता ते बोलवलं ना तुला, पण ते बोलवताना सुद्धा ज्या नळातून पाणी येतं तो नळ स्वच्छ पाहिजे, त्याच्यात जर माती असेल तर गढूळ पाणी येतं. आपलं काम हे आहे, अर्थात पुढच्या स्थिती आहेत, पण ते करण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. तसं कोणतंही कर्म करताना, बोलायलाच पाहिजे असं नाही, कोणतंही कर्म करताना आपली ही देह मनबुद्धीची नळी जितकी शुद्ध राहील, स्वच्छ राहील, तसं तुमच्या हातून केलं जाणारं काम हे तितकं शुद्ध होईल. आणि ते काम करत असताना मनामध्ये व्यग्रता, चिंता, कुणाबद्दल तरी राग, द्वेष असं असेल तर ते सगळं त्या कर्मामध्ये येणार आणि ते कर्म दूषित होणार. बघा मी काय सांगते तुम्हाला, अवघड अवघड गोष्टी सांगते, हे पुन्हा कुणी तुम्हाला सांगायला येणार नाही. लक्षात आलं? ते वरवरची प्रवचनं करतात ती गोष्ट वेगळी आहे, हे अनुभवातलं तुम्हाला सांगताय ते समजून घ्या. त्याचं कारण जन्मभर ताई सांगायला येणार नाहीत तुम्हाला. मी आता तुम्हाला सांगितलं, मी आता जवळजवळ सगळं बाहेरची सगळी कामं मी बंद केली आहेत, फक्त मुद्दाम तुम्हाला सांगते की थोडी मोठी मंडळींना त्यांना माहिती झाली आहे, तुम्हालाही माहिती करून घ्या. तुम्हाला असं वाटेल आणि 10 वर्षांनी ताई सांगतील, 10 वर्ष ताई नाहीत, किती दिवस आहेत ते देखील माहिती नाही आहेत, पण काय स्थिती येऊ शकते आणि काय करायला पाहिजे हे तुम्ही लक्षात घेऊन आत्तापासून करावं. कोणतंही गाडी चालवत असलात समजा, आता आपल्याला गाडीनं अमुक ठिकाणी जायचं आहे, आता ती गाडी चालवत असताना बायकोशी भांडण झालेलं जर मनात असेल आणि डोक्यात असेल तर तुम्ही काय कराल पुढे ते सांगता येत नाही. त्यावेळेला आपल्याला गाडी चालवायची आहे, बायकोशी प्रेमाचं बोलणं असो किंवा भांडणाचं असो, ते झालं की तो कंपार्टमेंट बंद, तिथे तो विषय घेऊन पुढे यायचं नाही. असे कंपार्टमेंट बंद करण्याची सवय करायला पाहिजे. ज्या वेळेला जे काम करा, ध्यानाला बसले संसाराचा विचार, काम करत असताना मी ध्यान करते असं म्हटलं तर चालेल का? पोळी करता करता ध्यानात गेली बाई, किंवा ड्रायव्हिंग करता करता ट्रान्समध्ये गेला, चालेल का आपल्याला? त्यामुळे साधकाच्या पक्षी अगदी असे वॉटर टाईट कंपार्टमेंट, या वेळेला हे, या वेळेला हे, या वेळेला हे. तसं मी तुम्हाला डॉक्टर असल्यामुळे सांगते, आमची जशी पद्धत असते की पेशंट आला की त्याचा केस पेपर समोर घ्यायचा, काय त्याचं आहे ते बघायचं, त्याची ट्रीटमेंट लिहिली की तो केस पेपर बाजूला, दुसरा केस पेपर.
तसं आपल्या प्रत्येक कर्मामध्ये ते कर्म झालं की ते बाजूला दुसरं, नाही ते एक करताना दुसरं, दुसरं करताना तिसरं, त्या सगळ्या कामाचा गोंधळ होतो. ह्याच्यात ते आलं, त्याच्यात ते आलं, त्याच्यात ते आलं, हजार चुका त्याच्यामध्ये होतात, आपल्याला त्रास, दुसऱ्याला त्रास, असं नाही होता कामा. आणि हे सगळं करण्यासाठी आपली देह मनबुद्धी जास्तीत जास्त शुद्ध ठेवणं, म्हणून त्याच्यासाठी आपल्याला जे सांगितलंय नामस्मरण करा. नामस्मरण करा याचा अर्थ सुद्धा तोंडाने नाम घेतो आणि डोक्यात विचार चालूच असतात, मग काय उपयोग आहे त्याचा? नाम घेणं याचा अर्थ त्या नाम घेत असताना सगळे मागचे विचार बंद, तो कप्पा बंद. आता श्रीराम म्हटलं की श्रीराम आत्माराम, मला आता समोर आलेलं काम, कर्मण्येवाधिकार असते जे म्हटलंय त्याचा अर्थ तुम्हाला जे काम भगवंतानी दिलेलं आहे तुम्ही स्वीकारलं ते एकदा, हे काम मला करायचं आहे, हे तुमचं स्वधर्म कर्म, विहित कर्म, प्राप्त कर्म असे शब्द त्याला आहेत. हा व्यवसाय मी स्वीकारला. आता ते प्राप्त कर्म जे आहे ते तुम्हाला भगवंताकडून आलेलं आहे आणि ते तुम्हाला भगवंताला पोचवायचं आहे, हे लक्षात ठेवायचं. आणि भगवंताला जर पोचवायचं असेल तर ते शुद्ध असलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे पूजा करायची असली तर शिळी फुलं उष्ट हे असं चालत नाही, स्वच्छ लागतं. तसं प्रत्येक कर्म शुद्ध स्वच्छ झालं की त्या ठिकाणी ओम तत्सत ब्रह्मार्पणम असतो प्रभू. तसं कारण लक्षात असं घ्या, आपण काम करतच नसतो. आपण म्हणजे कोण सांगा? देहाला आपण जर धरलं, देह काम करतो आहे, शक्ती आहे परमात्म्याची. मी नेहमी सांगते तसं विजेवर पंखा चालतोय, पंखा आपणहून चालणार नाही, पंखा असल्याशिवाय विजेचा उपयोग नाही. मग ह्याच्यामध्ये मी करतो, हा मी आहे कुठनं, आलाच कसा मी? बोध असा पाहिजे, प्रभू ह्या देहाकडून, मनाकडून, बुद्धीकडून तू जे काम करून घेतलेलं आहेस ते तुझं तुलाच अर्पण. वास्तविक तुझं तुला अर्पण हा शब्द देखील अलीकडचा आहे. म्हणजे एखादा जर नोकराने येऊन काम केलं घरात मालकाच्या तिथे आणि मालकाला सांगितलं, अहो हे तुम्हाला मी दिलं, अरे तुझं नव्हतंच ते मुळी, मालकाचंच होतं सगळं, तू काय त्याला देणार? तसं सगळं भगवंताचं आहे, तू त्याला अर्पण तरी काय करणार? आणि म्हणून लक्षात घ्या, ज्ञानोत्तर भक्तीमध्ये पहिल्यांदा हे सगळं करायचं आहे, पूजा करायची, नैवेद्य दाखवायचं आहे, सगळं करायचं आहे. हे ज्ञानपूर्व भक्ती आहे. ज्ञानपूर्व भक्तीमध्ये क्रियेच्या अंगाने भक्ती करायची. आणि ज्ञानी पुरुष झाला की तो जे करतो ती भक्तीच असते. बघा त्याच्यात त्यांनी काय म्हटलंय की घडे जो व्यापार तिची तुझी पूजा. कारण मी तुझ्यापेक्षा वेगळाच जर नाही आहे, तूच जर मला हलवतोयस, तूच जर हे सगळं करतोयस, त्याच्यात मी केलं आणि मी तुला अर्पण केलं हे म्हणायला तरी काय आहे?
आणि म्हणून आपल्या पुढे लक्षात येईल की हळूहळू ज्ञानी पुरुषांची भक्तीची क्रिया जी असते ती कमी होते. मग ते गणपतीला दुर्वा व्हायला पाहिजेत का शंकराला बेल व्हायला पाहिजे, हे सगळं संपतं. कुठं आहे का गीतेत दिलंय का सांगा मला? पण काहीच माणसं करत नाहीत. त्यापेक्षा हे करा. पण आपण त्याच्यातच इतकं लक्ष घालतो की त्या दुर्वा मिळाल्या का नाही, तो बेल मिळाला का नाही, ते अमकं मिळालं का नाही, त्याच्यामध्ये भगवंत विसरूनच जातो. म्हणून नेहमी मी पुन्हा पुन्हा गीता ज्ञानेश्वरी का सांगते, या ग्रंथात जे सांगितलेलं आहे ते. आता म्हटलं का गणपतीला मोदकाचा नैवेद्य आहे कुठे ज्ञानेश्वरीत सांगितलेला? आपल्याला खायचं असतं म्हणून आपण करतो. अमक्याला पुरणाची पोळी आहे कुठं, पुरणाची पोळी आली आहे का बघा बरं या पुस्तकात. म्हणून हे ग्रंथ काय सांगतात ते लक्षात ठेवून त्याप्रमाणेच वागणं म्हणजे परमार्थ आहे. म्हणून परमार्थात सुद्धा मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगते, परमार्थात सुद्धा कृती जास्त नाही, करणं जास्त नाहीये, आचरण आहे. परमार्थाची कृती नाही. इतकं केलं, एक फक्त आहे ध्यान, तेवढं बसून करायचं आहे एका ठिकाणी, तेवढं करायलाच पाहिजे दिवसाकाठी. नाही तर नुसता अनुग्रह घेऊन ठेवला, बी पेरलं, पाणी घातलंच नाही त्याला, काही उपयोग नाही त्याचा, सुकून जाईल. पुन्हा पुन्हा सांगायला कोणी येणार नाही तुम्हाला ध्यान करा म्हणून. मी पुन्हा पुन्हा तळमळून सांगते तुम्हाला, हे करायला पाहिजे ते सगळं. ध्यानाचं फक्त करणं आहे आणि बाकी सबंध वेळ 23 तास जीवनातले त्या बोधाने आपलं कर्म करायचं आहे. धंदा, व्यवसाय, उद्योग, संसार काय जो असेल तो अखंड तो बोध सारखा त्या आपल्या कृतीमध्ये अनुसूचित पाहिजे. असं जर झालं तर परमार्थ. म्हणून मी सांगितलं तुम्ही तरुण मंडळी आहात, साधनेसाठी काही वेळ द्यायचा आहे. बाकी आपला आहार विहार व्यायाम व्हायला पाहिजे, कारण देह नीट राहायला पाहिजे. देह नीट राहिला नाही, व्यायाम केला नाही तर उद्या काही ना काही सुरू होतो तक्रारी, ते उपयोगी नाही. आणि बाकी सबंध वेळ आपला जो आहे तो ह्या बोधामध्ये खात असता, जेवत खाताना सुद्धा बोध पाहिजे की तो आहार शुद्ध पाहिजे. जो आपण खातोय तो त्या वैश्वानराला देतोय, त्याला आहुती देतोय, हा बोध सगळ्यांना. ते खाताना ते पंतप्रधानांचं काय चुकलं आणि ते अमक्या ठिकाणी, आता तुम्ही ती आहुती त्याला द्या, त्याच्याकडे लक्ष द्या, ओंकारासहित ते अन्न सेवन होऊ दे. जेवताना देखील एकट्याने असेल तर किंवा शांत चित्ताने बडबड न करता प्रत्येक आहार तिथं जाऊ दे. प्रत्येक मिनिट आपल्याला साधनेसाठी वापरायचा आहे, हा बोध ठेवायचा. असं जर केलं तर लवकर होईल, नाही तर मग काय चाललंय, आम्ही 40 वर्ष झाली स्वरूपानंदांचा अनुग्रह घेतलाय, कुठं काही नाही आहे, तिथंच आहेत अजूनही, काही फरक पडत नाही, असं उपयोगी नाही. आणि कुणीही कर्म टाकायला सांगितलेलं नाही, उद्योगधंदा सोडायला सांगितलेला नाही, पण ते करत असताना त्याचा मोहरा कुठे गेला पाहिजे, कशाला महत्त्व आहे लक्षात ठेवलं पाहिजे. नाही तर जसं त्याग म्हटलेला ना, आम्ही काय ध्यानाचाच त्याग केला, गीता ज्ञानेश्वरी वाचायचाच त्याग केला, मग काय राहिलं आयुष्यात तुम्हाला? कशाचा त्याग करायचा? तामस त्याग म्हटलेला आहे त्याला. म्हणून गीतेमध्ये सगळ्या श्लोकांचा नीट अर्थ लक्षात घ्या, नीट अभ्यास करा. बरं, आता आपण पुरे करू. हा 9 वाजायला आले ना, तर हा दुसरा अध्यायातलं तुमच्या लक्षात आलं का? तर आता दुसरा अध्याय श्लोक कळले नाहीत तरी त्याच्यावर जो अर्थ सांगितलेला आपल्याकडे या पुस्तकात आहे तो वाचा. आत्ता मी सांगितलं त्याप्रमाणे सगळ्या गोष्टी त्याच्यात आलेल्या आहेत, सगळं ज्ञान दुसऱ्या अध्यायात आलेलं आहे. परंतु दुसऱ्या अध्यायात जे ज्ञान सांगितलं ते कळलेलं नाही अर्जुनाला. आपल्याला आता ऐकल्यासारखं वाटतंय, अजून कळलं असं म्हणता येत नाही. कारण ऐकणं, कळणं, समजणं, उमजणं आणि आचरणात आणणं इतक्या पायऱ्या आहेत त्याच्या. कारण ऐकलं तरी कधी आपल्याला सांगणं कठीण आहे, कारण आपण ऐकत असताना आपलं डोकं जर ऑफिसमध्ये गेलेलं असेल त्यावेळेला तर ते ऐकणं काही नाही, नुसतं ऐकलं आणि गेलं, तिथूनच परत असं होतं. असं नाही उपयोगी. त्याला ऐकणं, त्याला श्रवण म्हणत नाहीत. मग ते नुसतं जसं आपण कुठल्या तरी याच्यात राजकारणाच्या असतात ना व्याख्यानं वगैरे, जरा जाता जाता बघू काय चाललंय ते, त्याला श्रवण म्हणत नाही. श्रवण म्हणजे ऐकलेलं चिंतन केलं पाहिजे, काय सांगितलं मनन केलं पाहिजे आणि ते आपल्या आचरणात आलं का नाही हे बघितलं पाहिजे. ते जर येत नसेल तर त्या ऐकण्याला काही अर्थ नाही आहे. पण हे अशी गुटी आहे भगवद्गीता ही खऱ्या अर्थाने तुम्ही जर का त्याचं प्राशन केलं तर मनुष्याला खरं अमर करून टाकेल, अमरत्व त्याला प्राप्त होईल. तो देहाने मरेल, केव्हा ना केव्हा तरी जाणार आहे, कोणी जाईल, पण तो देहाने गेला तरी जे संत जसे अमर झाले तसा तो अमर होईल नव्हे, इतरांना अमरत्व देण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये येईल. ते करायला पाहिजे, म्हणून आत्तापासनं करायला पाहिजे. मी तरुणांना पुन्हा काय सांगते, आत्तापासनं हे करायला पाहिजे. काय अडचण आली विचारा. तो एक माझ्याकडे येतो, तो काही तिथून मला फोन करून, ताई ते असं असं होत आहे तर मी काय करायला हवं आहे? तुम्ही सांगते असं असं करायला पाहिजे तर ते परमार्थात बसेल. शंका येतील आपल्याला, मग त्याच्यासाठीच मी सांगते ना, या विचारा काय तुम्हाला म्हणाय. म्हणजे हा परमार्थ व्यवहारात रुजवायचा कसा हे कळलं पाहिजे. नुसतं श्लोक 18 अध्याय पाठ आहेत, उपयोग नाही त्याचा. इतर गाणी म्हणण्यापेक्षा ते चांगलं आहे, पण त्याचा एक श्लोक, एक विषय, एक शब्द घेतला तरी त्या शब्दाचं चिंतन मनन होऊन आपल्या जीवनात आलं का हे रोज तपासून बघितलं पाहिजे. असं जर केलं तर त्याचा उपयोग आहे. तर त्या तऱ्हेनं हा दुसऱ्या अध्यायाचं वाचन करा. आता आठवडाभर आहे आणि तिसरा अध्याय बघून या थोडासा. आणि म्हणून आपल्याजवळ ही पुस्तकं आपल्या पिशवीत ठेवावीत. जरा आपल्याला एक 5 मिनिटं जरी वेळ मिळाला तरी थोडंसं वाचते. वर्तमानपत्र सारखं वाचून काही फरक नाही. कालची भांडणं आजच, आजची भांडणं उद्या, ते चालूच राहणार आहे जन्मभर, त्यात काही फरक पडणार नाही. थोडं बघावं, मी बघते नाही असं नाही, पण असं थोडं एकदा हेडिंग बघितलं लक्षात येतं. तोच सगळा सत्तेसाठी संघर्ष, पैशासाठी संघर्ष, तीच राजसी तामसी कृत्य सुरू आहेत सगळीकडे आणि जगात तसंच चालायचं आहे, अनादिकालापासून तेच चाललंय. आज एक दिवस महत्त्वाचा आहे, गोकुळाष्टमी आहे, ज्ञानेश्वर माऊलींचा जन्म आहे, ज्ञानेश्वर जयंती आहे. तेव्हा आज आता मुद्दाम लक्षात ठेवा की आजपासून पुन्हा आपण हे सांगायला सुरुवात केलेली आहे. किती दिवस सांगेल मला माहीत नाही, त्यांची इच्छा असेल तर. पण हे बाकी सगळे कार्यक्रम बंद केलेले आहेत, 8 दिवस कोणाला भेटत नाही आहे. एनर्जी साठवून ठेवते की तुम्ही लवकरात लवकर अनुग्रहित मंडळींनी हे विचार उचला, काही करायला लागा, स्वतः अभ्यास करा, सांगायची सवय करा, असं मला म्हणायचं आहे. म्हणून मी जास्तीत जास्त तुमच्यासाठी वेळ राखून ठेवते. आता पुन्हा संध्याकाळी तिकडं बोलायचं आहे, जरा थोडंसं विश्रांती घ्यायची की संध्याकाळी. तर आजचा दिवस जो आहे त्याच्यामध्ये तुमच्याकडे साधक विश्व जर असेल पुस्तक, तर त्याच्यामध्ये गोपाळकृष्णांच्यावरचं जे आहे ते पुन्हा वाचा. आज गोकुळाष्टमीच्या निमित्ताने गोपाळकृष्णांचं जीवन कसं होतं, भगवान श्रीकृष्ण हे जे आहे हे वाचा. कशा तऱ्हेनं त्यांचं जीवन पाहिलं तर सर्वच घटना विलक्षण अघटित, जन्म कसा झाला, काय झाला, पण सगळं जीवन त्यांचं दुसऱ्यासाठी होतं. संतांचं जीवनही दुसऱ्यासाठी असतं, पण ते होण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला तयारी करावी लागते. आणि अवतारी पुरुष जे असतात ते तयार होऊनच आलेले असतात सांगायला. आपण ती साधना करत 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 त्या ठिकाणी जायचं आहे, ते लवकर व्हायला पाहिजे तर आपल्या जगाला उपयोग आहे. नाही तर म्हातारपणी साधना सुरू करून आपण नंतर करू नंतर करू नंतर करून केव्हा तयार होणार तुम्ही आणि दुसऱ्याला काय सांगणार, असं होता कामा नये. मला तुम्ही तयार झालेले दिसले पाहिजेत, आपल्या दिवसेदिवस बदल झालेला दिसला पाहिजे. तर त्या तऱ्हेने करावं. तर आजचा दिवस लक्षात ठेवा. ही टिपणं घेतलेली पुन्हा घरी जाऊन ते लिहा, पुन्हा वाचा. मी तसंच करत असे, स्वामी बोलत असताना टिपणं घ्यायची आणि पुन्हा दवाखान्यात मला वेळ मिळाला, घरी वेळ मिळाला की वेळ काढून त्या सगळ्या टिपणावरून नीट लिहायचं. तसंच हे कपाट भरलेलं आहे सगळं टिपणांचं. असं त्याचा ध्यास घेतल्याशिवाय ते होणार नाही. संसार होतो, संसार आपल्या हातातला नाही, तो प्रारब्धानुसार चाललेला असतो. कोणती बायको आपल्या वाटणीला येईल, कोणती मुलं आपल्या वाट्याला येतील, आपण काही सांगू शकत नाही. जे जसं आले असेल तसं ठीक आहे, चालू दे. पण परमार्थ मात्र आपल्या प्रयत्नावर अवलंबून आहे. नाम घ्यायचं माझ्या प्रारब्धात नाही असं म्हणता येत नाही. नाम आपण घेऊ शकतो, ध्यान आपण करू शकतो, ज्ञानेश्वरी आपण वाचू शकतो. त्यामुळे परमार्थ हा प्रयत्नावर अवलंबून आहे आणि प्रयत्नांती परमेश्वर. तो परमार्थ सुद्धा भगवत भेटीसाठी आपण करत असलो तर तुम्ही एक पाऊल चालला तर भगवंत 10 पावलं तुमच्या पाठीमागं उभा आहे, हे लक्षात ठेवावं. पूर्ण विश्वास ठेवा. परमेश्वरावर निष्ठा पाहिजे, संतांच्यावर निष्ठा पाहिजे. असं जर असेल तर आपली प्रगती जरूर होईल. तर त्याप्रमाणे करा. हरिओम तत्सत. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. ओम.
ओम ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृधः कस्य सिद्धम्. ओम शांती शांती शांती. ते केलं, ध्यान केलं त्याच्यासाठी, नाम घेतलं त्याच्यासाठी, काम केलं त्याच्यासाठी. म्हणून किती ध्यान करता, किती नाम घेता ह्याला महत्त्व नाही. त्याचा हेतू काय इकडे लक्ष पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा हेतू काय. त्यामुळे खूप काही करायचं नाही आहे, अंडरस्टँडिंग. आत कळलं पाहिजे नेमकं की आपल्याला काय करायचं, आपल्याला काय करायचं. आता जसं मला एका ठिकाणी जायचं आहे, कशासाठी असं विचारा तर त्या एका व्यक्तीसाठी मला जायचं आहे. ती व्यक्ती उद्या सकाळी माझ्या घरी येणार आहे. आत्ता एका ह्याच्यामध्ये आहे, मनस्थितीमध्ये. अशा वेळेला त्याला त्या मनस्थितीतून बाहेर काढून त्याला जर काही दिशा दिली आणि जर त्यांनी साधनेचं थोडं करायला लागला तर आयुष्य वेगळं होऊन जाईल. प्रत्येकाच्या घरामध्ये, प्रत्येकाच्या संसारात प्रॉब्लेम असतातच. कोणी असं सांगू शकणार नाही की अगदी माझ्या घरात काही नाही, असं होत नाही. पण त्या सगळ्या गोष्टीकडे कशा तऱ्हेनं आपण पाहायचं, म्हणजे मग तो प्रॉब्लेम न वाटता हे असं असं आहे ठीक आहे, असं आहे ठीक आहे, सहज आपण ॲक्सेप्ट करू शकतो, असं बघायला पाहिजे. त्यामुळे म्हणतो ना, कुणालाही भेटायचं असलं, कुणाला यायचं असलं, त्या सगळ्याच्या पाठीमागं आपला एक काही हेतू असतो, त्या हेतूप्रमाणे काम करायचं असतं. बरं, आता मला 15 मिनटं आहेत. हां, बरोबर आहे का? घड्याळ मागं आहे?
नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे. हां, 5:15च आहेत ना? हां, बरं, बोला, तुमचं काय? आज भेटायची वेळ, तुम्ही मध्ये येत का नाही पुण्यात असताना? हां, असं नाही.
रेकॉर्डिंग असतात.
रविवारचा दिवस असा आहे, इथं श्रवण घडतं.
बरोबर.
तुम्ही नुसतं किती जरी केलं तरी इथं मी बोलते तरी नाही तरी आता कॅसेट लावलेली असते. सगळ्या कॅसेट अशा करून ठेवल्या आहेत की त्याच्यातून आपल्याला काही ना काही मार्ग मिळतो. आणि एक लक्षात असं ठेवायचं की 2-3 गोष्टी आज मनात आल्या, तर त्याच्यामध्ये असा एक विचार मनात आला की आपण अनुग्रह घेतला, संत सांगतात साधारण एक 5-10 मिनटं ध्यानाला बसावं. पण ते कसं आहे माहिती आहे का, लहान मुलाला जर डॉक्टरने सांगितलं, लहान आहे अजून महिना 2 महिन्याचं, निम्मं दूध निम्मं पाणी घाला असं सांगितलं. आता तो वर्षाचा झाला तरी निम्मं दूध निम्मं पाणीच घालायचं का? तसं 5-10 मिनटं ध्यान करा, अहो वर्ष झालं अजून 5-10 मिनटंच बसतोय.